बघा वाटीनी कसं भरतोय आम्ही खामगावचे मावळे. बघा की आता हे पाणी हे आम्हाला आमच्या खडकवासल्याचं धरणाचं पाणी शरद पवाराच्या गावाला. आणि हे बघा आम्हाला वाटीनी भरायचं आणि लुटीनी प्यायचं.
आमची यात्रेची यात्रा आहे, पण गावची पाण्याची लय अवघड परिस्थिती आहे आमची चालू आत्ता सध्या तरी. प्यायला अजिबात पाणी नाही, विहिरी बी आटल्यात आणि जलजीवन राष्ट्रीय पेयजल योजना राबवल्या, पण ते भ्रष्टाचारात सगळे गेले हे करून, अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी सगळे भ्रष्टाचार केले.
प्रिया सुळे आले होते.
सुप्रिया सुळे.
हा, तर ते म्हणली तुमचं लय वाईट वाटतंय आम्हाला, का तर उन्हात बसलाय ना आम्ही सावलीला बसलोय, तेवढ्या पुरतं त्यांनी हे केलं, परत विचारच नाही, निवडून आली, संपला विषय तिचा.
हां. परिस्थिती आपल्या भागात पाण्याची.
अहो पाणीच नाही आम्हाला पण येत अजिबात. आता सरपंचीला निवडून दिली, ती म्हणली देते पाणी, ती काय देते पाणी दवा.
हां, पण दरवर्षीच असं असतं का यंदाच झालं?
दरवर्षीच अशी बॉम्ब आहे आमची पाण्याची, 8-8 15-15 दिवसांनी पाणी येते आम्हाला पण.
बरं.
हा, नळाची पाईपलाईन म्हणली देते तुम्हाला पाणी, कुठं देते पाणी तेव्हा आता.
हां, पण आता मतदानाला तर सगळे आले असतील, आमदार खासदार.
हा, सगळी होती. हा, खासदार इकडं कुठे येतात खासदार आमच्या तिकडं.
पाण्याची अवस्था अहो, दिवसाआड दिवसाआड पाणी येतं. तर जत्रेनिमित्त दोन विहिरीचं एकत्र पाणी केलंय आणि एकत्र केलंय ते पण आता चांगलं नाही, नुसतं गढूळ पाणी येतंय आणि ते लहान मुलांनी पेल्यावर आज जत्रा झाली की मुलं आजारी पडणार आहेत. मग काय करायचं आता?
पण दरवर्षीच असतंय का?
दरवर्षीचे.
बरं. एप्रिल महिना सुरू झाला असून पुण्याच्या जे ग्रामीण भाग आहे पुण्याचा, तर त्या ग्रामीण भागामध्ये पाण्याचं अतिशय तुटवडा निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज मी खडकवासला जो परिसर आहे त्या खडकवासला परिसरामध्ये असणाऱ्या खामगाव मावळ या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की इथं जे असणाऱ्या अमरनाथाचं जे मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये असणाऱ्या देवाची आता यात्रा आहे, उरूस आहे. मात्र या उरुसाच्या निमित्तानं अनेक पाहुणे मंडळी गावात आलेले आहेत, मित्रमंडळी गावात आलेले आहेत, लहान मुलं गावात आलेले आहेत. मात्र या गावामध्ये पाणी नसल्यामुळं एक मोठी अडचण निर्माण झाल्याचं सध्या चित्र आहे. आता ही अडचण नेमकी काय आहे, या अडचणीमुळं कशा पद्धतीनं गावकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, हे सगळं आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. हा जो भाग आहे इथे आमदार bhimrao tapkir आहेत, खासदार सुप्रिया सुळे आहेत. सुप्रिया सुळे या स्वतःला संसदरत्न म्हणून घेतात, संसदरत्न त्यांना म्हटलं जातं. पण या संसदरत्न असणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघात नेमकी पाण्यासाठी या भागातील ग्रामस्थांना कशा पद्धतीनं वणवण करावं लागते, कशा पद्धतीनं हाल सोसावे लागतात, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. काय परिस्थिती आहे आपल्या भागात पाण्याची?
अहो पाणीच नाही आम्हाला पण येत अजिबात. आता सरपंचीला निवडून दिली, ती म्हणली देते पाणी, ती काय देते पाणी दवा.
हां, पण दरवर्षीच असं असतंय का यंदाच झालं?
दरवर्षीच अशी बॉम्ब आहे आमची पाण्याची, 8-8 15-15 दिवसांनी पाणी येते आम्हाला पण.
बरं.
हा, नळाची पाईपलाईन म्हणली देते तुम्हाला पाणी, कुठं देते पाणी तेव्हा आता.
हां, पण आता मतदानाला तर सगळे आले असतील, आमदार खासदार.
हा, सगळी होती. हा, खासदार इकडं कुठे येतात खासदार आमच्या तिकडं तेव्हा.
कोण आहे इकडं खासदार?
आता काय माहिती, पकाला असं माहिती, मला तरी काय सांगता यायचे.
सुप्रिया सुळे आहेत ना खासदार?
हा.
मग सुप्रिया सुळे येत नाहीत का इकडे?
हा, ती काय ती येते एकदा निवडून झालं की कोण नाही येत आमच्या गावाला परत.
अहो, ते संसद रत्न आहेत.
हा, निवडून निवडून पुरे मग रोज खेपा घाली त्या 10 खेपा दिवसातून.
हां.
निवडून झालं की झाली वरच्या बुईला, कुणीच येत नाही मग.
आता काय पाणी नसल्यामुळे कशा अडचणी येतात काय?
अहो काय ती सोय नाही आमच्या इकडं, पाणी नाही काय नाही अजिबात. काय आमच्या इकडं काय ती सोय येत आवा या 2-3 गावाला,
हां. हां, कुठल्या कुठल्या गावांना अडचणी?
खामगाव, मोगरवाडी, माळवाडी, चांदवाडी.
हां.
सुप्रिया सुळे आले होते.
सुप्रिया सुळे.
हा, तर ते म्हणली तुमचं लय वाईट वाटतंय आम्हाला, का तर उन्हात बसलाय ना आम्ही सावलीला बसलोय, तेवढ्या पुरतं त्यांनी हे केलं.
हां. हम्म.
परत विचारच नाही, निवडून आली संपला विषय तिचा.
हम्म.
मग ह्याचा विचार त्यांनी नको करायला का?
मग आता त्या कुठं बसतात, तुम्ही उन्हातच आहेत.
आता आम्ही उन्हातच आहे, पण पाण्याचे हांडे म्हणली बायांचं वाईट वाटतंय डोक्यावर येत तर.
हम्म.
मग तिने का विचार केला नाही त्या टायमाला आम्ही निवडून दिली तर करायलाच पाहिजे ना.
हम्म. आपण त्या संसद रत्न म्हणून सांगतात स्वतःला.
हो सांगतात ना, काय आहे तवा हे करतात.
असल्याच्या धरणाचं पाणी बघा वाटीनी कसं भरतोय आम्ही खामगावचे मावळे. बघा की आता हे पाणी हे आम्हाला आमच्याकडे कसल्याचं धरणाचं पाणी शरद पवाराच्या गावाला.
हम्म. हम्म.
आणि हे बघा आम्हाला वाटीनी भरायचं आणि लुटीनी प्यायचं,
हम्म. पण
वाटीनी भरायचं लुटीनी प्यायचं, काय आमची परिस्थिती आहो.
आता यात्रेसाठी बरेच लोक आले असतील गावात, कसं काय परिस्थिती?
हा आता येते ना ह्याला मतदान मागायला आमच्या पाया पडाय येते ना आता अजून 2 वर्षांनी, मग आम्ही देऊ त्यांना मतदान, निवडून दिलं की मग ती जाते, मग आम्ही वाटीनी भरू लुटीनी पिऊ.
हम्म. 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 बरोबर.
खामगाव मावळचे सदस्य आहोत आम्ही. इथे पाण्याची खूपच टंचाई आहे. 2 स्कीम येऊन गेल्या पाण्याच्या, त्या पण फेल गेलेल्या आहेत.
हम्म.
मधल्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, पाणी नाही आहे.
हम्म.
सणांना कुठल्या कार्यक्रमांना लाईटचा प्रॉब्लेम होतो, लाईट व्यवस्थित नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे रस्त्यांवर तर बऱ्यापैकी खड्डेच आहेत, रस्तेच नाही आहेत. कुठल्या स्कीम राबवल्या गेलेल्या नाही आहेत,
हम्म. इकडं बघा. हां.
स्कीम कुठल्या राबवल्या गेलेल्या नाही आहेत. परत सगळ्या लोकांना सध्या हे आहेत, स्कीम येतात त्याच्या अर्धवट माहिती देतात, कुठल्या स्कीम लोकांपर्यंत पोहोचतच नाही आहेत.
हम्म. आता गावचा आज उरूस आहे, तर आता पाणी नाही, कसं काय होतं आता? पाहुणे आले असतील.
मग पाहुणे वगैरे आहेत, पाणीच भरतायत. आहे ते पाणी कुठं कुंड्यांनी वगैरे भरायचं, येईल तसं भरायचं, नाही तर मग ओढ्यांवर धुणं वगैरे घेऊन जायचं.
हम्म. म्हणजे पाहुण्यांनाच पाणी भरायला लावलं.
पाहुण्यांना पाणी भरायला नाही लावलेलं, थोडंफार मदतीला लागतातच आहेत.
हां.
पाणीच नाहीये कारण गावात.
बरं, किती वेळ येतं पाणी काय?
20 मिनिटं हार्डली त्याच्या आणि ते पण प्रेशरने नाहीये.
20 मिनिट. म्हणजे आता जेवढं पाणी आता होतं तेवढं. हां.
ते पण एकदम स्वच्छ नाहीये, गढूळ आहे, म्हणजे पिण्याजोगे पाणी पण नाहीये.
स्वच्छ येतंय का? उद्या आजारी पडलं तर कसं काय?
मग दवाखाने आमचे आम्ही करायचे, ज्याचे त्यांनी दवाखाने करायचे, ज्याचा त्यांनी खर्च करायचा आहे तो. पाणी स्वच्छ नाहीये, ते पण नियमित नाहीये, सोडलं तर एक दिवसाआड, नाही तर ते पण नाही.
दरवर्षीच आहे. मग तुम्ही काय बोलत नाहीत का इथले नेते काय?
दरवर्षीच आहे. त्याच्यावर मोर्चे काढले, बरेच हे केलेलं आहे लोकांनी, पण त्याच्यावर काही कोणी इलेक्शनच्या पुरते येतात, फेऱ्या मारायच्या, तेवढ्या पुरतं प्रचार करायचा, त्याच्यानंतर कोणी फिरकत पण नाहीये.
अनिल भोसले मी स्वतः. आम्हाला पाणीच नाही प्यायला आत्ता सध्या तरी. आमची यात्रेची यात्रा आहे, पण गावची पाण्याची लय अवघड परिस्थिती आहे आमची चालू आत्ता सध्या तरी. प्यायला अजिबात पाणी नाही, विहिरी बी आटल्यात आणि जलजीवन राष्ट्रीय पेयजल योजना राबवल्या, पण ते भ्रष्टाचारात सगळे गेले हे करून, अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी सगळे भ्रष्टाचार केले, त्यामुळं आमचे लय हाल चालू आहेत पाण्याविषयी आत्ता सध्या तरी आम्हाला.
आणि वर्षानुवर्ष चालू आहे, का बरं सुटत नाही पाण्याचा प्रश्न?
सगळे करून बसलो आम्ही, ग्रामपंचायत माहिती अधिकार दिले, पण कोण रिप्लायच देत नाही आम्हाला. सगळे मॅनेजमेंट झालेली आहे सगळ्या गोष्टींची.
म्हणजे असं किती दिवस चालणार आहे?
आता काय, आम्ही आता शेवटचा मोठा मोर्चा काढणार आहे एक दिवशी. चालू आहे आता आमचं यात्रा झाली की आता शेवट पर्याय आम्हाला उपोषणच आहे, दुसरा तर काही पर्याय राहिलेलाच नाही आम्हाला.
पुण्यापासून एवढ्या जवळ गाव आहे आपलं आणि इथं पाण्यासाठी एवढे वणवण करावं लागणार हे किती दुर्दैव आहे.
हा ना, सगळे तर ते तर चुकीचंच आहे. आता पेपरला बातमी येते, टीव्हीला बातमी येते, तरी कोण अधिकारी लक्ष देत नाही. आता एवढी बातमी दिली टीव्हीला हे, तरी काही कुणी अधिकाऱ्यांनी बी लक्ष नाही दिलं पाण्याविषयी.
पाण्याची ह्या काय अशी डिबलून पाणी भरायचं, आता पातेल्यात बघ तुम्ही बघितलं ना, असंच भरायचं. आणि ही हंड सगळं मोकळं आणि हे दोन एरींचं सोडतात पाणी. आता पोराबाळांनी कसं प्यायचं?
पण रोज येतंय का पाणी?
कुठलं दिसाड.
बरं.
आता ह्याच्या निमित्ताने सोडलंय 2 दिवस हो.
यात्रेच्या निमित्त. मग आता यात्रा आहे, पोरं गुलाल बिलाल खेळत कसं काय?
आता काय जात्यात वड्या खोड्याला कुठं, तिथं बी नाही पाणी वड्या खोड्यांना गेल्यावर.
हां. बरं. पण आता तुम्ही इथं बरेच वर्ष झालं राहताय, दरवर्षी असंच असतंय?
दरवर्षी असंच आहे.
बरं.
मग आता इथून मागं नव्हतं, पण आता झाल्यात सोया तर का मिळानात लोकांना?
हम्म.
का लोकांना मिळानात? मिळायलाच पाहिजेत ना, सगळीकडे झाले आता, सगळी काय ह्याच गावांना नाही.
हम्म. मग पुढारी बिडारी मत मागायला येतात, पाणी देत नाहीत का मग?
ते तेवढ्या पुरतं बोलतात, आम्ही देऊ आम्ही देऊ, मग नंतर मग निवडून आली की संपला विषय.
हम्म.
काय
पण आता पाहुणे रावळे आले असतील गावात.
आले तर काय असं वागवायचं पाण्याचं आणि काय करायचं?
बरं.
आलंय गावाला पाणी नाही, मग काय करायचं हे आता?
हां.
ह्यांनीच पुढाऱ्यांनी किंवा सरपंचांनी ह्यांनीच बघायला पाहिजे ना.
हां.
दुसरी इतर माणसं काय बघणार आहेत तवा?
सरकार तर एवढं पाणी सगळीकडे पोहोचलंय म्हणतंय, सगळ्या घराघरात पाणी पोहोचलंय.
आता तुम्हीच बघा की घराघरात टिबलून भरतोय पाणी पातेल्यात धरून भांड्याने.
काय अवस्था आहे इकडं?
काय पाण्याची अवस्था हो, दिवसाड दिवसाड पाणी येतं. तर जत्रेनिमित्त दोन विहिरीचं एकत्र पाणी केलंय आणि एकत्र केलंय ते पण आता चांगलं नाही, नुसतं गढूळ पाणी येतंय. आणि ते लहान मुलांनी पेल्यावर आज जत्रा झाली की मुलं आजारी पडणार आहेत. मग काय करायचं आता?
पण दरवर्षीच असतंय काही?
दरवर्षीचे.
बरं. आणि पाणी जे येतं ते कसं येतं आता इकडं?
आता पाणी हेच आमच्या विहिरींचं आहे, पण दोन विहिरीचं आम्हाला खालचं पाणी अजून आलेलंच नाही. ह्या वर्षी तरी नाही आलं अजून.
बरं.
गेल्या वर्षी येत होतं थोडं थोडं, ते पण आता बंद झाले.
गावची यात्रा आहे, गुलाल अंगावर पडलाय, आता आंघोळ कशी करणार आहे?
आता काय हो का, आता 10:30 वाजले. आता पाणी नसल्यामुळे जरा आमच्या गावाची परिस्थिती बिकट आहे आणि अनेक निधी येऊन बी आम्हाला हे असं करायला लागते.
आता काय कुठल्या योजना आल्या होत्या इकडं, काय झालंय त्या योजनांचं नेमकं?
जी जी 2014-15मध्ये जी पहिली मुख्यमंत्री योजना आली ती 1 कोटीची 0.75 कोटीची होती. तिने बी अजून पाणी नाही आम्हाला. एक जी 0.75 कोटीमध्ये होत असं होती, त्यानंतर परत आमच्याकडं <clears throat> 2 कोटी 44 लाखाची स्कीम आली. तिचं बी आम्हाला अजून पण असंच दाखवलं. पहिले पाईपलाईन त्यांनी लोखंडी होती 1 कोटी 0.75 कोटीमध्ये, तर त्यांनी त्या 2 कोटी 44 लाखाची स्कीम आणली.
मग हा सगळा पैसा जिरतोय कुठं?
आता हे सगळे अधिक आता म्हणणार गेलं तर ते म्हणणार ग्रामपंचायतकडे म्हणतात, एकदा एकदा म्हणतात तुमच्या लोकांकडे म्हणतात. मग आमच्या लोकांकडे तुमच्या लोकांकडे म्हणीस्तवर आम्ही स्कीम कोणी दिली तुम्हाला? सरकारने दिली जी वरतून आलेली.
हो.
पण तुम्ही सांगताय आधी, मग याच्यात सगळे मूर्त अधिकारी सकट सगळ्यांचं ह्याच्या येते. आम्ही प्रत्येकाकडे जाऊन आलेलो आहे. अधिकारी म्हणा तुम्ही कोणी जे आजपर्यंत खालच्या लेवलपर्यंत सदस्य असन ते वरच्या लेवलपर्यंत सगळ्यांकडे हे गेलेले आहे.
आता हे जे पाणी आता आहे काही ठिकाणी बघितलं तर ते किती वेळासाठी येतं काय?
हां. हे आता का हे ते लय तर लय एक 7 मिनटं लय तर लय.
ना.
ते आमच्या गाव जी विहीर होती पहिली गावची ते येते.
हां हां. बरं.
हे शिदं म्हणजे गावची थोडीशी विहिरीमध्ये पाणी असतं, त्यामुळे तेवढं ते 2 दिवसांनी ते म्हणतात साचलं 2 दिवसांनी की येतं आम्हाला तेवढं पाणी 5-10 मिनटं.
हां हां. म्हणजे रोज पाणी येत नाही?
रोज नाही पाणी येत.
बरं.
जे मध्ये स्कीमचं जे त्यांनी हे केलं ते जी पाईपलाईन केली ती त्यांच्या प्रकारे त्यांनी थोडीशी केली ती त्यांनी ते 1-2 आम्हाला आठवड्यात 15 दिवस पाणी दाखवलं त्यांनी. म्हणजे तुम्ही जे एवढ्या कोट्यवधी रुपये करत असाल त्याचे 15 दिवस पाणी असेल तर कसं काय करायचं?
बरोबर. पण आता
आणि अनेक लोकांना जरा भावूक करून यांनी पाण्याचं हे दाखवलं फक्त आणि ते आपले कागद रंगून घेतले.
हम्म, हम्म. हम्म.
मग आता रंगून घ्यायचं कागद म्हणल्यावर फाईलवरती वजन आलंच.
बरोबर.
मग त्यांनी त्यांना वजन दिलं का त्यांनी त्यांच्याकडून वजन घेतलं हे त्यांनाच माहिती, कारण की नावं सांगून उपयोग नाही.
हम्म. बरोबर.
असं लावून सांगितलं तर सगळे चोर म्हणत आहे त्यांनी.
हां.
बरं, आता तुमच्या अंगावर एवढा गुलाल आहे, काढणार कसा?
आता काय हो का तुम्ही बघितलं ना, आता पाण्याची वाट बघतोय आम्ही, म्हणून तर थांबलोय ना अजूनपर्यंत.
हां हां.
नाव लक्ष्मण गणपत लोकरे, मी खामगावचा रहिवासी आहे.
हम्म,
मी तसं पुण्यात राहतो, पण सणांना हल्ली प्रत्येक सणाला गावाला येतो.
हम्म,
पण गावाकडं म्हणजे आता सुद्धा असं वाटतं की गावाला नको राहायला, पाण्याची एवढी समस्या आहे.
हम्म, हम्म,
मी आता शेतात जाऊन पावऱ्यानी पाणी काढलं विहिरीतून आणि आंघोळ केली. काल गुलालाने एवढा माखलेलो की यात्रा उरूस गावचा, त्यामुळं गुलाल खेळलो, पाणी पावऱ्यानी काढून आंघोळ केली आणि आता घरी आलो तर पाणी आलंय, असलं गढूळ पाणी की आता असं वाटतंय खाली जाऊन जार भरून आणायचा प्यायला, अशी परिस्थिती आहे की म्हणजे आम्हाला बाकी काही देऊ नका, फक्त पाणी द्या आम्हाला, बाकी काही नको.
हम्म, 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 हम्म.
आम्ही कष्ट करतो, फक्त आम्हाला प्यायला. आणि आम्ही लोकांना पाणी नसल्यामुळं लोक आहे ना गावाला राहायला नको म्हणतात. महत्त्वाचं पाणी, कुणा कोण गुरं पाळाना, आता पाणी नाही तर गुरं कुठून पाळायची, अशी परिस्थिती आहे, अतिशय गंभीर परिस्थिती.
बरोबर बरोबर.
आम्हाला फक्त शासनाने पाणी द्यावं, आमची एवढी एकच मागणी आहे.
हम्म.
आणि ज्या काय आमच्याकडं काय स्कीमा आल्या त्या आम्हाला काय माहीत नाही, पण फक्त आम्हाला पाणी मिळावं, आमची एवढीच अपेक्षा.
ज्या काय पाणी पुरवठ्याच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं वाटतं तुम्हाला?
हो, अहो आता कसं आहे, आता आम्ही शिकलेली मंडळी, आम्हाला माहिती आहे काय असतं.
हम्म,
आता शासनाकडून आलं, आता ते वरपासून खालपर्यंत चरत चरत येतंय, त्याच्यामुळं खालपर्यंत काय येतंय आणि वरती काय किती आलंय काय.
हम्म, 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 हम्म,
मी स्वतः 2-3 वेळा अर्ज दिलेत, पण काही नाही. अर्ज द्यायचे आणि आपल्या आपण माणसाला काय कामधंद्यानी काय वेळ आहे का त्याच्या मागं फिरायला, का तेच फिरत आपण कुठं ते फिरत बसणार.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. खरं.
त्याच्यामुळं मग आता भीमराव अण्णा आमचे आमदार आहेत ह्या भागाचे, तर भीमराव अण्णांनी आत्ताच्या अधिवेशनामध्ये संसदेत प्रश्न उपस्थित केला विधानसभेमध्ये, पण त्याच्यावर पण अजून पण काही कारवाई नाही.
हम्म. विधानसभेत. हम्म, हम्म.
की आता आज विधानसभेत प्रश्न गाजतो म्हणजे ह्या लोकांची खरंच समस्या, ज्याची अडचण आहे त्या लोकांच्या अडचणीशिवाय एवढा प्रश्न उपस्थित होत नाही, अशी परिस्थिती आहे.
जेन्युइन.
तर आमचं शासनाला, आमचं सुप्रियाताई असतील, त्यांनी एकदा इकडं चक्कर मारावी की लोकांच्या आत्ता काय परिस्थिती आहे पाण्याची, तर तेवढं.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि अण्णांनी, भीमराव अण्णा यांनी बघून लोकांना फक्त पाणी द्या, बाकी काही नको आम्हाला, फक्त पाण्याची समस्या.
हम्म, हम्म. सोबत आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूयात. नेमकी परिस्थिती काय आहे? गावची यात्रा आहे आज आणि पाणी नाही.
नाही पाणी जर आमचे ते पहिले जलजीवन होती ना, ती पहिले जे पाईप वापरले त्यातूनच पाणी आम्हाला येते आणि लोखंडी पाईपाचं पाणी आम्हाला येत नाही.
हां हां. बरं, का बरं येत नाही?
कामच पूर्ण नाही
अहो जागजागी पायपा पडलेल्या आहेत,
हां
आणि कामच पूर्ण नाही झालेलं.
काही इकडं लक्षच कोणी टाकेना हो.
हां.
हो.
काय विषय नेमका?
सरपंच बी टाकेना का कोणी टाकेना लक्ष, काय करणार त्याला. आता बघा लई बेकारी आहे पाण्याची.
हां हां
आता ह्या लोकांना पाणी कोणी द्यायना, ह्या दुकानवाल्या आता द्यायला पाहिजे ना, ते कुठून नदीहून आणत्याल का पाणी?
हां हां. बरं.
पाणीच नाही जर इथं गावाला पाणी नाही तर काय करणार त्याला.
मग
टँकरनी पाणी आणतात लोक आता.
आणि टँकरनी काय काही पाणी आणते.
पाईपलाईन चालू असताना टँकरनी पाणी दोन
हो.
या इकडे पुढे पुढे काय नेमका विषय सांगा.
नेमका म्हणजे विषय आज राष्ट्रीय पेयजल योजना एक पहिली झाली, त्यानंतर सुधारित जलजीवन आलं आहे.
हां हां
जलजीवन मिशनचं 3 कोटी 77 लाख, राष्ट्रीय पेयजल योजनेचं 2 कोटी 42 लाख, एवढा खर्च शासनाने करून सुद्धा पाईपलाईनमध्ये एकही पाण्याचा थेंब आजपर्यंत आमच्या लोकांना मिळालेला नाही. आज
इकडे बघा, इकडे बघा. हां
गावची यात्रा असून सुद्धा लोकांना एवढे 4 कोटी रुपये शासनाने गुंतवून सुद्धा लोकांना टँकरनी पाणी आणावं लागते विकत. त्यामुळे ही शासनाने या कामाकडे सर्वस्व लक्ष द्यावं. शासनाने लक्ष येऊन प्रत्यक्ष येऊन पाहणी करावी आणि तिथं नुसतं लेखी पुराव्यानिशी बोलू नये की बाबा काम पूर्ण झालं आहे, जलजीवनचं झालं आहे, राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम झालं आहे, नुसतं असं म्हणण्यात तिथं जागेवर बसून काय उपयोग नाही. प्रत्यक्ष जागेवर येऊन त्याचा सर्वे करून क्षणी जायला पाहिजे. आज अशी परिस्थिती की एवढी मोठी गावची यात्रा असताना सुद्धा लोकांना एकही पाण्याचा थेंब इथं त्या पाईपलाईननं मिळत नाही. लोकांनी स्वतः स्वखर्चाने टँकर आणलेले आहेत विकत.
आता कुठलं तर विहिरीतनं पाणी आणतात गावकरी, ते कुठनं येतंय पाणी?
ते गावकीची विहीर आहे खाली वड्यात.
खाली गावकीची विहीर, तिलाही 4 दिवस पहिले आम्ही थांबून जर होते पाणी 4 दिवसात तिचं काय
साठवलं तर
साचवलं पाणी, मोटर उघडी पडली होती.
स्टॉक केला, पहिला स्टॉक केला आणि नंतर मग ते पाणी 4 दिवसांनी आम्ही सोडले. 4 दिवस
यात्रेसाठी असा जुगाड केलाय.
हो.
असा जुगाड केला यात्रेसाठी आम्ही.
बरं, खामगाव मावळ या गावामध्ये यात्रा आहे, परंतु यात्रेच्या दिवशीच कशा पद्धतीनं पाण्यासाठी ग्रामस्थांना वनवन करावी लागते, फिरावं लागते पाण्याच्या शोधामध्ये. या ठिकाणी खासदार, आमदार हे सगळेजण येतात, विषय मांडतात, लोकांच्या समस्या जाणून घेतात, मात्र वर्षानुवर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे, हा प्रश्न सुटत नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण या प्रश्नासाठी प्रशासनाशी बोलणार आहोत, आमदार खासदार जे या भागामध्ये आहेत त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत, त्यांना देखील याबाबत प्रश्न विचारणार आहोत. पाहूयात हा विषय पुढे कसा जातोय आणि ग्रामस्थांना पाणी हक्काचं मिळतंय का. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.